राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. आपलेच आपल्याला लुटायला लागले, परक्यांची आवश्यकता नाही. आपलेच आपल्याला लुटायला लागले, परक्यांची आवश्यकता नाही. आणि परक्यांनीच लुटले पाहिजे हा काही त्यांचा मक्ता नाही. परक्यांनीच लुटले पाहिजे हा काही त्यांचा मक्ता नाही. डोळे मिटलेल्या मांजरीचे सारे नखरे कळत आहेत. डोळे मिटलेल्या मांजरीचे सारे नखरे कळत आहेत. मनातल्या मनात शाहिस्ते खानाची बोट अजूनही वळवळत आहेत. मनातल्या मनात शाहिस्ते खानाची बोट अजूनही वळवळत आहेत, अजूनही वळवळत आहेत. आपलाच गनिमी कावा बघा कसा आपल्याला चकवतो. आपलाच गनिमी कावा बघा कसा आपल्याला चकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला मी तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे.
सूर्यकांती, सूर्यकांती.